आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathemahankal.
कुची गावाजवळ झालेल्या अपघातातील जखमी चौथ्या महिलेचा देखील मृत्यू. आत्तापर्यंत अपघातातील 4 महिलांचा मृत्यू. कुची गावाजवळ द्राक्षाच्या टेम्पोला ट्रकने धडक दिल्याने यापूर्वी उपचारादरम्यान 3 महिलांचा मृत्यू झालेला होता. या अपघातातील मिरजेतील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना कांचन पांडुरंग कांबळे वय 52 राहणार म्हैसाळ, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांचा आज पहाटेच्या दरम्यान मृत्यू झाला आहे. या अपघातात आत्तापर्यंत 4 महिला कामगारांचा मृत्यू झाला आहे. म्हैसाळ तालुका मिरज या गावातील कामगारांना टाटा टेम्पो गाडीतून खर्डी तालुका पंढरपूर येथून कामावरून घेऊन येत असताना कुची गावाजवळ SR हॉटेलजवळ द्राक्षाच्या टेम्पोला 14 टायर असलेल्या मोठ्या ट्रकने पाठीमागून जोरदार धडक मारली होती. धडक इतकी भीषण होती की द्राक्षाचा टेम्पो विरुद्ध दिशेच्या रस्त्यावर जाऊन उलटून पडलेला होता. या अपघातात रेखा त्रिपाठी कांबळे व भारती राजू कांबळे, रूपा बाळकृष्ण माने या 3 महिलांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. तर यामध्ये अन्य 7 जण जखमी झाले होते, त्यांच्यावर देखील उपचार सुरू आहेत. यामधील कांचन पांडुरंग कांबळे यांचा रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास उपचार सुरू असताना मृत्यू झाला. कांबळे यांची डॉक्टरांनी पूर्ण तपासणी केली असता त्यांचा पहाटे 4 वाजता मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या घटनेची नोंद kavathemahankal police ठाण्यात झालेली आहे. अधिक तपास kavathemahankal police करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.